नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, flat विकत घेतल्यानंतर आपल्याला त्या फ्लॅटमध्ये फर्निचर घ्यावं लागतं किंवा फर्निचर बनवावं लागतं. तर या प्रॉब्लेमचं सोल्युशन मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, fully furnish A C home. या फ्लॅटमध्ये आपल्याला काय काय फर्निचर भेटणार आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगेलच. तर व्हिडिओला एंडपर्यंत पूर्ण पहा. व्हिडिओच्या एंडपर्यंत या फ्लॅटबद्दल आपल्याला सर्व काही माहिती भेटेल. तर समोर आपण one B H K flat पाहतोय. या फ्लॅटचा कार्पेट Area चारशे अडतीस एवढा पाहायला मिळेल. समोर आहे फ्लॅटचा लिव्हिंग रूम. मित्रांनो, या फ्लॅटच्या लिव्हिंग रूममध्ये आपल्याला सोफा, कर्टन्स, दोन fan, T V cabinet, fall ceiling आणि ए सी देखील भेटणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Propertyमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण Dombivli Eastला स्टेशनपासून दहा मिनिटे ड्रायव्हिंग डिस्टन्सवरती विको नाकाजवळ अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये flat पाहत आहोत. याचं पोझिशन आपल्याला मार्च दोन हजार पंचवीसमध्ये पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. समोर आपण वॉशरूम एरिया पाहतोय. वॉशरूमच्या वरती आपल्याला वॉटर टँकसाठी स्पेस पाहायला मिळतोय. समोर आहे वॉश बेसिन. पूर्ण वॉशरूमचा व्ह्यू पाहूया आपण. वॉशरूमला आपल्याला full wall tiles setup, western टाईपचं टॉयलेट, ब्रँडेड फिटिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या किचनकडे. समोर आहे one B H K फ्लॅटचा किचन. मित्रांनो, या फ्लॅटच्या किचनमध्ये आपल्याला किचन ट्रॉली देखील भेटणार आहे. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहतो आपण. किचनला आपल्याला डबल प्लॅटफॉर्म पाहायला मिळतोय. किचनमध्ये आल्यानंतर राईट साईडला आपल्याला फ्रीजसाठी दिला गेलेला सेपरेट स्पेस पाहायला मिळतोय. त्याच्या बाजूला आहे किचनचा सर्व्हिस प्लॅटफॉर्म. समोर आहे किचनची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला एक तीन फुटाच्या आसपास बाल्कनी पाहायला मिळते. याला आपण ड्राय बाल्कनी देखील बोलू शकणार आहोत. या बाल्कनीमधून पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया. राईट साईडला आपल्याला किचनचा मेन प्लॅटफॉर्म पाहायला मिळतोय. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला आपल्याला school, college, market, hospital, banks, A T M, petrol pump पाच ते दहा मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळतील. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आणि आपण जाऊया मास्टर बेडरूमकडे. समोर आहे मास्टर बेडरूम. बेडरूमचा एंट्रन्स.
मित्रांनो, या फ्लॅटच्या बेडरूममध्ये देखील आपल्याला bed, mattress, fan, curtain, tubelight देखील मिळणार आहे. मित्रांनो, या फ्लॅटची प्राईस जी आहे ऑल इन्क्लुझिव्ह बेचाळीस लाख आहे. यामध्ये सायलेंट निगोशिएबल होईल आणि यामध्ये आपल्याला कमी कार्पेट एरिया हवा असेल तीनशे त्र्याण्णवचा तर त्याची प्राईस सदतीस लाख एवढी असेल. यामध्ये देखील सायलेंट निगोशिएबल होईल. पुन्हा एकदा पूर्ण फ्लॅटचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल किंवा या फ्लॅटबद्दल आपल्याला अजून काही माहिती हवी असेल तर आपण दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. व्हिडिओला एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.